हम सब अरे जोर जुल्म की टक्कर में, अरे जोर जुल्म की टक्कर में हम सब।
महाराष्ट्रातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर, राज्य, जिल्हा परिषद, नगर परिषदा येथील सर्व प्रतिनिधींनी आणि अकरा तारखेला निर्णय घेतल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जी स्थिती निर्माण झाली, विशेषतः मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ आणि आचार.
काय सांगाल, काय आपल्या मागण्या होत्या, त्या पूर्ण न झाल्यामुळे?
मी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्राचा अध्यक्ष अशोक दगडे. आज संपूर्ण महाराष्ट्रभर छत्तीशी जिल्ह्यांमध्ये समन्वय समितीच्या माध्यमातून धरणा आंदोलन भोजन सुट्टी एक तासाचं करण्यात येत आहे. त्याच धर्तीवर नागपूर येथे संविधान चौकामध्ये नागपूर शहरातील विविध कार्यालयात कर्मचाऱ्यांनी आपापल्या कार्यालयासमोर एक तास धरणा निदर्शने केली. सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संविधान चौक इथे येऊन निदर्शने केली. या निदर्शनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला एकूण अठरा मागण्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे. प्रामुख्याने चळवळीतून प्राप्त झालेली मागणी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना याबाबतची अधिसूचना आणि नियमावली अजूनही या सरकारने काढण्यात आलेली नाही, ती तात्काळ काढण्यात यावी. आउट
थांब थांब, तू बोलीन.
मी गोपीचंद कातुरे, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नागपूरचा अध्यक्ष आहे, राज्याचा कोषाध्यक्ष आहे. मित्रांनो, अकरा नोव्हेंबर ह्या दिवस का आला? कारण की सरकारने दोन हजार तेवीस मध्ये ज्या काही वाटाघाटीमध्ये आम्हाला आश्वासन दिलेले होते, ज्या आमच्या अठ्ठावीस मागण्या होत्या, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही या या मागण्या पूर्ण करू, जशी जुनी पेन्शन योजना लागू करू, अं, केंद्र सर- सरकारप्रमाणे त्याच वेळेस आम्ही डीए तुमच्या तेव्हाच्या तेव्हा देऊ. परंतु शासनाने काय केलं, आता जुलै महिन्याचा डीए अजून द्यायचा नाही. मागचा जो जानेवारीचा डीए होता तो ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. म्हणजे सरकार ही मागं एकोणतीस एकोणीस महिन्याचा डीए हा याच्यामध्ये गोठवून टाकला आमच्या कोविड काळामध्ये. तर राज्य सरकारचा जो कर्मचाऱ्यावर अन्याय होत आहे त्याच्याकडे वाटचाल ते करतच नाही. त्यांना एक महत्वाचं म्हणजे भांडवलशाही यांचे कर्ज माफ करणे, भांडवलदारांचे हा जे त्यांचा पायंडा पडलेला आहे. मित्रांनो, तीस टक्के पद रिक्त आहेत महाराष्ट्रामध्ये एकूण पदाच्या, ते तीस टक्के पदं भरती करतो म्हणून आम्हाला आश्वासित केलं होतं, परंतु आतापर्यंत एकही पद भरलेलं नाही. कंत्राटी कर्मचारी दोन हजार आठ पासून दोन हजार सहा पासून हे कंत्राटी तत्वावर आहेत एक वर्षाच्या अकरा महिन्याच्या कालखंडामध्ये एक दीड एकाप्रमाणे, परंतु त्यांना पण नियमित केलेलं नाही. एन आर एच एम मध्ये त्यांनी आश्वासन दिलं होतं का आम्ही रेग्युलर पदामध्ये तुमचे तीस टक्के पदं भरू, परंतु आतापर्यंत त्यांना त्या पदावर घेतलेलं नाही. अशा.
अ, माझं नाव वासुदेव वाकोडीकर. अ, मी नागपूर जिल्हा परिषद पेन्शनर असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि महाराष्ट्र राज्य पेन्शनर संघटना जी राज्य स्तरावर आहे त्याचा मी राज्य संघटक आहे. अ, आज अ, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, मो- खूप साऱ्या अ, बहुतांश जिल्ह्यामध्ये आमच्या पेन्शनर असोसिएशनच्या वतीने, अ, पेन्शनर संघटनेच्या वतीने अ, हे अ, नारे निदर्शन आणि धरणे आंदोलन कार्यक्रम अ, होत आहे. अ, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे पेन्शनरच्या, अ, हे जे सरकारी निमसरकारी संघटना आहे तर यांच्या आणि आमच्या पेन्शनरच्या मागण्या समान आहेत आणि म्हणून आम्ही अ, यांच्यासोबत अ, या धरणे आंदोलनामध्ये, नारे निदर्शनामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत.
मेरा नाम बुधाजी सुरकर, राष्ट्रीय सचिव, अखिल भारतीय राज्य सरकारी पेंशनर्स फेडरेशन, नई दिल्ली, यहाँ हमारा मुख्यालय है. हमारे ऑल इंडिया के कार्यकारिणी में जो निर्णय हुए वो निर्णय ऐसे है साहब कि महाराष्ट्र में या पूरे देश के प्रदेशों में जहां जहां भी कर्मचारी हितों के लिए आंदोलन किया जाता है, उनके अपनी मांगों के लिए, उसमें वहां का जो सेवानिवृत्त जो कर्मचारी है, जो पेंशनर्स भाई है, उसने उन उन प्रदेशों के आंदोलन में सहभाग करना बहुत जरूरी है और संख्या बल बढ़ाना बहुत जरूरी है, क्योंकि आने वाले दिन बता नहीं सकते हैं कि आज ये सरकार जो नया जो कर्मचारी है, जो सेवा में है, उसके बारे में जो कितने कठोर निर्णय ले रहा है और उनके विरोधी ऐसे निर्णय ले रहे, उनको बेरोजगार है, वो आर्थिक लाभों से वंचित हो, ऐसे निर्णय लिए जा रहे, वही परिस्थिति पेंशनरों पे आने वाली आने वाले दिनों में दिखती है. इसीलिए हमारे ऑल इंडिया पेंशनर्स फेडरेशन ने जो निर्णय लिया है कि वहां वहां सहभाग करना, हमारे ऑल इंडिया से हमारे कुछ साथी लोग यहाँ सब सहभागी हुए हैं आंदोलन में. आने वाला जो कुछ भी यहाँ महाराष्ट्र में जो भी आंदोलन होने वाला है, खड़ा किया जा रहा है, उसमें हमारा पेंशनर्स जो साथी है, सेवानिवृत्त जो हमारा भाई बहन है, वो सब बड़ी संख्या से उस आंदोलन में सहभाग करेंगे, ऐसा मैं आपके माध्यम से आपको बताना चाहता हूँ.